हॅलो, कसे आहात सगळे? तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. इतकं प्रेम बघून खूप छान वाटतंय. खूप प्रेम देताय तुम्ही मला आणि या सगळ्या प्रेमासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आज सकाळी उठल्यानंतर फुल डाएट करण्याचा प्लॅन होता, पण उठल्या उठल्या चहा पिले. का बरं असं चहा पिणं कंट्रोलच होत नाही आहे. मी इतकं ठरवते, इतकं विचार करते की चहा बंद करावा बंद करावा, पण ते पॉसिबलच होत नाही आहे. चहाबरोबर म्हटलं पोहे बनवावे, म्हणून मग कांदा कापायला घेतला. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता आणि खरं सांगायचं झालं तर कढीपत्त्याशिवाय पोहे खाल्ल्यासारखं वाटतच नाही. एकतर मी शेंगदाणेसुद्धा टाकत नाही, कारण पोह्यांमध्ये शेंगदाणे मला आवडत नाहीत आणि मला असं वाटतं की भरपूर जणं असतील की जे पोह्यांमधला शेंगदाणा खात नाहीत. बाकी असं नुसतं शेंगदाणे किंवा शेंगदाण्याचा लाडू, भाजींमध्ये शेंगदाणा हे सगळं चालतं, पण पोह्यांमधला शेंगदाणा एकदम वेगळाच लागतो नाही का? गेले दोन दिवस झाले मला इतकं डिमोटिवेटेड फील होतं आहे, माहीत नाही का, काहीच करावंसं वाटत नाही, शूट करावंसं वाटत नाही आहे आणि खरं सांगायचं झालं तर कुठलं कामही करावंसं वाटत नाही आहे. तुमचा इतका सपोर्ट बघितल्यानंतर मग विचार केला की जे काही negative comments येतात त्याच्याकडे लक्ष न देता जे आपल्याला पॉझिटिव्ह comments करतायत ना त्यांच्याकडे लक्ष देऊन आपण व्हिडिओ पोस्ट करावा. मला असं वाटतं आहे की जे negative comments करतात ना लोकांच्या या प्रयत्नांना, लोकांच्या काही करण्याला, ते स्वतःच्या लाईफशी अनसॅटिस्फाईड असतात. त्यांना आजूबाजूला त्यांची जी लोकं असतात ते त्यांच्याशी सुद्धा अनसॅटिस्फाईड असतात. त्यांच्या आजूबाजूला कोणीच आपल्यासारखं नसतं. जसं मला तुम्ही सपोर्ट करताय तसं त्यांना सपोर्ट करणारं कोणी नसतं. त्यामुळे ते निगेटिव्ह वेमध्ये विचार करतात आणि निगेटिव्हच बोलतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते हे सगळं करू शकत नाहीत आणि त्यांना करायचं जरी असेल तरी त्यांना ती परवानगी नसेल बहुतेक, आणि म्हणून ते negative comments करून एखाद्याला डिमोटिवेट करतात. असो, याकडे लक्ष न देता मला जे तुम्ही छान छान comments करताय, मेसेजेस करताय त्याच्याकडे लक्ष देऊन मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. खरं तर हा मुद्दा मला तुमच्यासमोर बोलून असा बनवायचा होता, लाईक मी बोलते आणि ते सगळं मी तुमच्यासमोर व्यक्त करते, ते आणखी छान वाटलं असतं. पण खरंच मी एवढं खरं सांगते की मला एवढा रिस्पॉन्स आणि एवढं असं महत्त्वाचं नाही वाटलं काही वेळानंतर ते की मी हे बसून बोलावं आणि याविषयी तुमच्यासोबत चर्चा करावी. त्यामुळे मग मी साधं आपलं व्हॉइस ओव्हर मागे बोलते. त्यानंतर चहा बनवला सकाळी, पोहे बनवले, मस्त नाश्ता केला आणि झालं असं की नाश्ता करायला टी व्हीच्या समोर जाऊन बसले आणि अर्धा तास मी उठलेच नाही. म्हणजे कामाबद्दल जबाबदारी मला आहेच, पण माझ्याकडे वेळ होता त्यामुळे मग मी निवांत करत होते सगळं. मग उठले, चपाती बनवली, वांगी बटाट्याची भाजी बनवली, वरणभात बनवला, डबा भरला, माझं आवरलं आणि ऑफिसला गेले. ऑफिसवरून आल्यानंतर काय भयानक मला झोप आली होती त्याच्याबद्दल तर सांगू शकत नाही.
नाही नाही म्हणता म्हणता मला चहा करून प्यावा लागला. चहा बनवला, चपाती बनवली, कारण सकाळची भाजी तशीच होती. वरण भातसुद्धा होता, त्यामुळे मग वरण भात, लोणचं, श्रीखंड आणि थोडीशी बटाट्याची भाजी असं मी जेवण केलं आणि मग स्किन केअर करायला घेतलं. स्किन केअरमध्ये मी फक्त तीनच प्रोडक्ट्स वापरते, ते म्हणजे बायोडर्माचं हे जे फेस वॉश आहे ते, त्यानंतर मग सॅलिसिलिक ॲसिड वापरते मिनिमलिस्टचं आणि बायोडर्माचं सेन्सी बायो मॉइश्चरायझर. एवढंच मिनिमल स्किन केअर मी करते. आणि मध्यंतरी मी जरा स्किन केअर चेंज केलं आणि मला खूप पिंपल्स यायला लागलेत. तुम्हाला दिसतच असेल माझ्या नोजच्या जवळ एक पिंपल आला आहे, गालांवरती परत पिंपल आलेत. त्यामुळे मग मी back to my skin care आले आणि माझं माझं स्किन केअर रुटीन फॉलो करायला लागले. त्यानंतर मग मी वापरते लिप मास्क, जो की लॅनेजचा आहे आणि तो खूप हायड्रेटिंग आहे. Thank you for watching. Bye.